हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनीता परत एकदा तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आले आहे. चला तर मग आता आम्ही विमानात बसलो आहोत. आता मी व माझी मुलगी आम्ही आमच्या सीटवर बसलो आहोत. विमानामध्ये ज्या एअर होस्टेस होत्या त्यांनी आम्हाला आमच्या हँडबॅग्स वगैरे सर्व व्यवस्थित ठेवायला सांगितले आणि आम्हाला सीट बेल्ट लावून घ्यायला सांगितलं. तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना कोणाला कळत नसेल त्या त्यांना मदतसुद्धा करत होत्या. त्यानंतर मागून गर्दी होती थोडीशी, त्यामुळे मिस्टर व मुलगा आमच्या नंतर आले. ते सुद्धा त्यांच्या सीटवर बसले. त्यांनीसुद्धा सीट बेल्ट वगैरे लावून घेतला. त्यानंतर आम्ही सर्वजण व्यवस्थित आमच्या आमच्या सीटवर बसलो. मी विंडो सीट घेतली होती, कारण की मला बाहेरचं दृश्य बघायचं होतं. मी खूप आनंदी होती. मी खूप फोटो काढले, तुम्ही बघू शकता. मला खूप आनंद झाला होता आणि खूप एक्सायटेड होती मी. मी बाहेर सर्व विमानांची फोटो वगैरे काढत होती, बाहेर बघत होती. एकदम मस्त वातावरण होतं. त्यानंतर आमचं विमान हळूहळू सरकायला लागलं. मी पूर्ण निरीक्षण करत होती विमानाचं, कारण की मी पहिल्यांदाच बसली होती आणि माझी खिडकी म्हणजे माझी विंडो, माझं सीट नेमकं, माझ्या सीटची जी विंडो आहे ती नेमकं पात्याजवळ होती. त्याच्यामुळे मी एकदम बारीक बारीक निरीक्षण करत होती. आता आमचं विमानाने आकाशात झेप घेतली होती. खालील वातावरण खूप सुंदर दिसत होते. सर्व बिल्डिंग्स वगैरे, नदी खूप छोटे छोटे दिसत होते. विमान हळूहळू हळूहळू उंच उंच जात होतं. आता विमान जमिनीपासून बरेच उंचीवर आलं होतं. सगळीकडे पूर्ण ढग होते. ढग सगळे पळत होते.
वाव, धुके, पाऊस बघ, पाऊस.
तुम्ही बघू शकता, असं वाटत होतं आपण कुठेतरी एखाद्या स्वर्गातच आहोत की काय.
ए, किती सुंदर. किती सुंदर.
मुलीला म्हटलं, किती मोठे ढग पळतात ते, इथे काय ढगफुटी होती की काय माहिती. खूप छान वाटत होतं. वातावरण अगदी छान होतं आणि एकदम मस्त वाटत होतं. पण बाहेरचा गारवा किती असतो हे काय आपल्याला स्पर्श होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही कळत नाही. आम्ही त्यानंतर खालच्या वातावरणापासून बऱ्याच उंचीवर आलो होतो, जिथे फक्त निळेशार आकाश आणि पांढरं शुभ्र ढग असं दिसत होतं. असं वाटायचं आपण कुठेतरी स्वर्गातच आलो की काय. आमचा प्रवास खूप छान झाला आणि खूपच मस्त वाटत होतं. त्यानंतर आमच्याकडे एअर होस्टेस आल्या. आम्ही तिकिटासोबतच विमानामध्ये जेवण ऑर्डर केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पाण्याची बॉटल आणि आमचं जे मील होतं म्हणजे जेवण ते त्यांनी आम्हाला दिलं. त्यामध्ये सँडविच होतं, मखाने होते आणि एक मँगो ज्यूसचं पॉकेट होतं. हे सर्व 450 रुपयात. पण मग पहिलाच प्रवास असल्यामुळे आम्ही ते तिकिटासोबतच ॲड केलं. आम्ही त्याचा सर्व आनंद घेतला. सँडविच खाल्लं, मँगो ज्यूस घेतला आणि मखानेसुद्धा खाल्ले. पूर्ण आनंद घेतला.
आणि विमानाचा प्रवास खूप एन्जॉय करीत आणि खूप एक्सायटेडपणे मी केला. त्यानंतर मी परत बाहेरची शूटिंग काढायला लागली, व्हिडिओ काढायला लागली, कारण की वातावरणच इतकं छान होतं की मला राहवलंच जात नव्हतं. परंतु फोटो शूटिंगचा आणि व्हिडिओचा आनंद घेता घेताच तर विमान अचानकपणे खाली उतरायला लागलं. मी म्हटलं एवढं लवकर कसं खाली उतरायला लागलं? बघितलं तर बँगलोर आलेलं. बघा तुम्ही, 1 तासातच बँगलोर आलं आणि प्रवास माझा आता संपणार होता. मला असं वाटत होतं 2-3 तास तरी लागतील. म्हणजे मी विमानामध्ये चढली, एक्सायटेड झाली, फोटोशूट केलं, व्हिडिओ काढले, जेवण केलं, ते संपत नाही तर उतरायची वेळ आली. बघा, 15-20 तासाचा प्रवास कुठे 1 तास. खूपच छान वाटलं. प्रवास माझा खूप छान झाला आणि मला खूप आवडला. हे सर्व मला माझ्यामुळे, मुलीमुळे पहिल्यांदाच अनुभवायला मिळालं. आता बघा तुम्ही, मी विमानाच्या पात्याचं पूर्णपणे निरीक्षण करत होती. आता खालची जमीनसुद्धा खूप छान आणि खूप मस्त दिसते आणि बँगलोरचं विमानतळ खूप मोठं आहे. तिथे मी सर्व शूटिंग काढली. पूर्ण साईडला जसं बस स्टँड असतं ना तसे पूर्ण विमान लावलेले होते. ज्या त्या कंपनीचे वेगवेगळे विमान त्यांनी त्यांनी लावलेले होते. मला तर आश्चर्यच वाटत होतं. मी तर मुलीला म्हटले, अगं हे रेल्वे स्टेशन आहे की बस स्टँड आहे विमानांचं? खूप विमान होतं आणि विमानतळ खूप मोठं होतं. आमचं विमान ट्रॅकवर किती वेळ धावत होतं, त्यानंतर थांबलं. पण मी एवढं फास्टमध्ये सुद्धा शूटिंग काढतच होती. वेड्यासारखी मी शूटिंग काढली. नंतर आमचं विमान थोडं थोडं स्लो होत आता थांबणार होतं, परंतु बँगलोरमध्ये खूप पाऊस चालू होता. तुम्ही बघू शकता, खूप पाऊस होता. आता आमच्या छत्री वगैरे सर्व ट्रॅव्हल्स बॅगीमध्ये ठेवलं होतं, कारण की छत्री वगैरे आपल्या हातातल्या हँडबॅगमध्ये आपल्याला ते अलाउड नसतं. तसं आम्हाला ट्रॅव्हल्स बॅग मिळाल्यानंतर आम्ही छत्र्या आमच्या काढूनच घेणार होतो. त्यानंतर आम्ही विमानातून सर्वजण बाहेर आलो. तुम्ही बघू शकता, विमानातून बाहेर येणं म्हणजेच असं वाटतं का आपण आपल्याच घरात ह्या रूममधून त्या रूममध्ये आलो की काय, समजतसुद्धा नाही आपण विमानातून परत कधी बिल्डिंगमध्ये आलो तर. खूप छान वातावरण होतं. हे बघा, विमानात एकदम डायरेक्ट दरवाजालाच अशी त्यांनी सेटिंग केलेली असते की आपण डायरेक्ट बिल्डिंगमधून दरवाजातून डायरेक्ट विमानातच जातो. त्यानंतर आम्ही आमच्या ट्रॅव्हल्स बॅग वगैरे बाहेर आल्यानंतर इलेक्ट्रॉनिक ओट्यावर त्या सर्व फिरत होत्या. नंतर आपापल्या ट्रॅव्हल्स बॅग ओळखून आपण आपल्या आपल्या घ्यायच्या. आमच्या 5-6 ट्रॅव्हल्स बॅग होत्या, त्याच्यामुळं आम्हाला थोडा वेळ लागला. आम्ही सर्व ट्रॅव्हल्स बॅग ताब्यात घेतल्यानंतर मुलीने कॅब बुक केली. कॅब इथे पण आम्हाला मोठीच बुक करावी लागली आणि विमानतळापासून बँगलोर 40 किलोमीटर अंतर आहे, त्याच्यामुळे कॅबवाल्यांनी आमच्याकडनं 2800 रुपये घेतले. आणि प्रवाससुद्धा 2 तासाचा होतो, ट्रॅफिकसुद्धा खूप असते. मग आम्ही प्रवास करत करत बँगलोरमध्ये पोहोचलो. बाकी सर्व मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांग.